नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय छोटे आणि सोपे भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या आहे. मी इयत्ता पहिलीत शिकते. आज 19 फेब्रुवारी आहे. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक अत्यंत थोर व पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई होते. ते सर्व धर्मांचा आदर करत होते. त्यांचे कार्य आजही आपल्या सर्वांना प्रेरणा देते. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.